नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शनर्ससाठी पाच मोठ्या खुशखबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणलेले आहेत. पेन्शनमधील बदल आणि नवीन लाभ जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर भारतामध्ये पेन्शनर्ससाठी चांगले दिवस येत आहेत. सरकारने नुकतीच काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत, ज्यामुळे पेन्शनर्सच्या जीवनात सोयी आणि सुधारणा होतील. या बदलांमुळे पेन्शनर्सना वित्तीय सुरक्षा मिळेल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. चला जाणून घेऊया पेन्शनर्ससाठी पाच मोठ्या खुशखबर ज्या त्यांना फायदेशीर ठरू शकतात. पहिली आहे पेन्शन राशीमध्ये वाढ. पेन्शनर्ससाठी मोठी खुशखबर. पेन्शनर्ससाठी सर्वात मोठी खुशखबर म्हणजे सरकारने पेन्शन राशीमध्ये महत्त्वाची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. ही वाढ मुद्रास्फीती आणि वाढत्या जीवन खर्चाचा विचार करून करण्यात आली आहे. यामुळे पेन्शनर्सना त्यांच्या दैनंदिन खर्चाची पूर्तता करण्यात मदत होईल. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होईल आणि पेन्शनर्सना पुढच्या महिन्यातच वाढलेली पेन्शन मिळू शकेल. दुसरी आहे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट. पेन्शनर्ससाठी दुसरी मोठी खुशखबर म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची सुरुवात. आता पेन्शनर्सना दरवर्षी आपले जीवन प्रमाणपत्र जमा करण्यासाठी बँक किंवा सरकारी कार्यालयात जाऊन त्यांची प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता नाही. ते घरबसल्या डिजिटल पद्धतीने आपले प्रमाणपत्र जमा करू शकतात. ही नवीन सुविधा पेन्शनर्सना मोठ्या दिलासा देईल, विशेषतः त्या वृद्ध पेन्शनर्सना ज्यांना चालण्यात किंवा हालचालीमध्ये अडचणी येतात. तिसरी आहे टॅक्स सवलतीत वाढ. पेन्शनर्ससाठी तिसरी मोठी खुशखबर म्हणजे टॅक्स सवलतीत वाढ. सरकारने पेन्शनर्ससाठी आयकर सवलतीची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे पेन्शनर्सना अधिक डिस्पोजेबल इन्कम मिळेल. त्यानंतर चौथी आहे आरोग्य विमामध्ये विशेष सवलत. पेन्शनर्ससाठी चौथी मोठी खुशखबर म्हणजे आरोग्य विमामध्ये विशेष सवलत. सरकारने पेन्शनर्ससाठी आरोग्य विमा पॉलिसीवरील प्रीमियममध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे पेन्शनर्सना चांगल्या आरोग्य सुविधेचा लाभ घेणे सोपे होईल. आणि पाचवी आहे डिजिटल पेन्शन पोर्टल. पेन्शनर्ससाठी पाचवी आणि शेवटची मोठी खुशखबर म्हणजे डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. हे पोर्टल पेन्शनर्ससाठी एक वन स्टॉप सोल्युशन ठरेल, जिथे ते त्यांच्या पेन्शन संबंधित सर्व माहिती आणि सेवा मिळवू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.